नमस्कार सर्वांना. तर ही काही पुस्तकं आहेत मागच्या एक ते दोन महिन्यात मी वाचलेली. तर हा आपला पहिला वहिला छोटासा रिव्ह्यू राहणार आहे. थोडक्यात मी या पुस्तकांबद्दल सांगण्याचा प्रयत्न करते. तर The God of Small Things, Arundhati Roy यांची ही कादंबरी आहे आणि अनुवाद केलेला आहे अपर्णा वेलणकर यांनी. तर दोन जुळी बहीण भावंडं असतात आणि त्या दोघांभोवतीच हे जे कथानक आहे ते फिरत असते. अतिशय नाजूकपणाने हसत खेळत सांगितलेली शोकांतिका आहे. कुठे कुठे खूपच रेंगाळणारी भाषा वाटायची, त्याच्यामुळे माझी लिंक शेवटपर्यंत लाग कुठे लागली कुठे नाही लागली. रहस्यकथा वाचायला आवडत असतील तर तुम्ही हे पुस्तक नक्की वाचू शकता. स्टोरी सुंदर आहे, पण मला कुठे कळली कुठे नाही कळली. पण एक जी धागा असतो ना की आपण त्याला धरून चालतो, तर त्याच्यामध्ये या दोन बहीण भावंडांची जी मामी बहीण असते तर ती मरण पावते सुरुवातीला असं सांगितलेलं आहे. आणि ती का मरण पावते, कशाने मरण पावते हे अगदी शेवट, कादंबरीचा जो शेवट आहे त्याच्यामध्ये त्याचा उलगडा होतो. तर त्याच्यामुळे मी ही कादंबरी पूर्ण वाचून काढली आणि ही झाली The God of Small Things. त्याच्यानंतर या कादंबरीचा, या पुस्तकाचा जो रिव्ह्यू आहे तो मी आपल्या इन्स्टा पेजवरती आणि यूट्यूबचं जे चॅनल आहे त्याच्यावरती सुद्धा टाकला होता. तर You Are the Best Wife अतिशय छान पुस्तक आहे आणि लेखक आहेत अजय के पांडे आणि अनुवाद केलेला आहे शर्मिला फडके यांनी. तर नक्की वाचा. त्याच्यानंतर हे पुस्तक बऱ्याच जणांनी वाचलं असेल, चौथा अंक. हे पुस्तक मी एकाच दिवसात म्हणजे जवळपास दोन दोन अडीच तासात हे पुस्तक मी वाचून काढलं. आणि लेखी पुस्तकाचं नाव आहे चौथा अंक, लेखिका आहे माधवी रवींद्र महाजनी आणि शब्दांकन आहेत माधुरी तळवलकर यांचे. तर या पुस्तकात सर्वात शेवटी सुंदर अशा काही ओळी आहेत, त्या तुम्हाला सांगते की हिस्ट्री रिपीट्स, पण खरं तर man does not learn from history and that's why history repeats. आपण इतिहासाकडून नीट शिकत नाही म्हणूनच इतिहासाची पुनरावृत्ती होते. स्वभावाला औषध नाही, पण रोजच्या सवयींमध्ये सातत्याने छोट्या छोट्या सुधारणा केल्या तर भविष्यात मोठे सकारात्मक बदल घडू शकतात. तर खऱ्याखुऱ्या जीवनाची त्यांची ही कथा आहे. त्यांनी बऱ्याच गोष्टी या पुस्तकांमध्ये सांगितल्या आहेत, तर नक्की वाचा. त्याच्यानंतर आहे अंकितम, म्हणजे एकदम नवी नवीन लेखिका जी आहे त्यांची ही पहिली वहिली कादंबरी आहे. लेखिकेचं नाव आहे धन धनश्री खाडे आणि पूर्ण लव्ह स्टोरी आहे. आणि जीवनामध्ये अपयश पचवून जिद्दीने उभं राहून जीवनात यश मिळवायला हवं असा जो एक संदेश आहे ते लेखिका या कादंबरीतून सर्वांना देते. तर ही सुद्धा कादंबरी तुम्हाला प्रेमकथा आवडत असतील वाचायला तर तुम्ही वाचू शकता. आता मी घेतलेलं आहे, माझं अर्ध वाचून झालं आहे तोत्तोचान, आणि हे सुद्धा लवकरच पूर्ण होईल आणि याचासुद्धा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करेन.